मी मुग्धा जयंत जोर्वेकर Yashovani Diwali Ankaसाठी हे वाचन करत आहे. शीर्षक आहे नाव आहे चाललेली. निसर्गाचा दिनक्रम निस्वार्थपणे सुरू असतो. मनुष्य हे निसर्गाचेच अपत्य आहे. माणूस मात्र स्वार्थासाठी माणुसकीला विसरत धावत सुटतो. माणुसकीची पदवी कोणत्या महाविद्यालयात मिळत नाही, ती मिळते चांगल्या आचार विचार संस्कारांमधून. असे आचार विचार संस्कार ज्यांच्याजवळ असतात ती माणसं ज्ञानेश्वरीतील ओवी जगतात. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्मे सूर्य पाहो. किंवा संत तुकोबांचा अभंग, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, असे प्रत्यक्ष जगत असतात. त्यांचा दिनक्रम नावेसारखा असतो. अंत ना आरंभ नाही, नाव आहे चाललेली, कालही अन आजही. नाव प्रीती वैद्य, वय 48 वर्ष, वर्ण सावळा, कायम चेहऱ्यावर स्मितहास्य. संस्थेचं नाव किनारा वृद्ध आणि मतिमंद सेवा ट्रस्ट, अहिरवडेगाव, तालुका मावळ. प्रीती प्रीती ही माणुसकीचे आचार विचार संस्कार घेऊनच जन्माला आली. सौ रेखा देशमुख व विकास देशमुखांची मुलगी. सर्वसाधारण कुटुंब. 12वी नंतर स्टेनो ITI course चांगल्या गुणांनी उत्तीर्ण. त्यानंतर श्री वैद्य यांच्याशी विवाहबद्ध. लग्नानंतर शिक्षण न थांबवता पुणे युनिव्हर्सिटीची मराठी हा विषय घेऊन MA पदवी प्राप्त केली. प्रीती यापूर्वीच हार्मोनियम शिकली होती. मिस्टरही संगीत कलाकार. ते सिंथेसायझर उत्तम वाजवत. प्रीतीने मिस्टरांकडून सिंथेसायझर शिकून घेतलं आणि दोघेही प्रोफेशनल ऑर्केस्ट्रांना साथ संगत करत. याच काळात मान्यवर संस्थांमध्ये संगीत शिक्षिका म्हणूनही प्रीती कार्यरत होती. असं सगळं संगीतमय आयुष्य चाललेलं असताना नियतीचा क्रूर घाव पडला. मिस्टरांना कॅन्सर डिटेक्ट झाला आणि तोही शेवटच्या स्टेजला. वर्षभरातच तिचे जीवनसाथी तिला सोडून गेले. मुलगा 12 वर्षांचा. अचानक तिच्यावर आभाळच कोसळलं जणू. परंतु आई वडिलांच्या भक्कम आधारावर ती परत उभी राहिली.
मिस्टरांच्या 13व्यालाच LLB करायचं असं तिनं ठरवलं आणि 2006 साली ती LLB झाली. संगीत शिक्षिका शिकवण्या चालू असताना प्रीतीताईला एका वृद्धाश्रमातनं फोन आला. आमच्या वृद्धाश्रमात संगीत शिक्षिका म्हणून तुम्ही काम कराल का? ही तिनं ऑफर लगेच स्वीकारली आणि शिकवणी घेण्यास प्रारंभ केला. हाच वृद्धाश्रमाचा अनुभव तिच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरला. ती विचार करू लागली, ज्यांनी जन्म दिला, लालन पालन केलं, संगोपन केलं, संस्कार दिले, शिक्षण दिलं, त्यांना सक्षम बनवलं आणि हीच मुलं आपल्या आईवडिलांना त्यांच्या अखेरच्या प्रवासात वृद्धाश्रमात आणून टाकतात. या सगळ्या विचारांनी ती फार अस्वस्थ झाली. शारीरिक भावनिकदृष्ट्या या थकल्या भागल्या जीवांसाठी काहीतरी करायचेच हा विचार तिनं पक्का केला. सिंधुताई सपकाळ असंख्य अनाथ मुलांची आई होऊ शकतात, मग आपणही या वृद्धांची लेक व्हायचं असा तिने निर्धार केला. या वृद्धांना आपण आधार द्यायचा आणि ही सर्व चर्चा तिनं आईवडिलांशी केली. आईवडिलांनीही तिच्या या विचाराचे स्वागत केले. वडिलांनी रुपीनगर तळवडे येथील त्यांचा 2000 चौरस फुटाचा भूखंड तिला वृद्धाश्रमासाठी दिला. त्यांनीही नोकरीचा राजीनामा देऊन लेकीच्या या उदात्त कार्यास पाठिंबा देण्याचे ठरवलं. प्रीतीताई याच भूखंडाशेजारी असलेल्या चाळीत 10 बाय 10च्या खोलीत मुलगा व आईवडिलांसह राहू लागली. वडिलांची आर्थिक मदत, बँकेचे कर्ज, वित्तीय संस्थाकडूनची आर्थिक मदत यातून वृद्धांना राहण्यायोग्य वास्तू बांधली. वास्तूला नाव दिलं किनारा वृद्धाश्रम. किनारा. वृत्तपत्रात मग तिनं जाहिरात दिली. प्रथम 3 वृद्ध व्यक्ती राहायला आल्या. अगदी नाममात्र शुल्क होते. वृद्धांच्या सेवेसाठी इतर कर्मचारी ठेवणे परवडणारे नव्हते. त्यांच्यासाठी स्वयंपाक, त्यांची स्वच्छता, त्यांची औषधं, इतर सर्व कामे प्रीतीताई व तिचे कुटुंब पाहू लागले. प्रीतीताईचा नव्या विश्वात प्रवास सुरू झाला. 2009 साली किनारा वृद्धाश्रमाची नोंदणी झाली. 2012 पर्यंत वृद्धाश्रमात 12 आजी आजोबा होते.
आजी आजोबा हे प्रीतीताईचे आवडते शब्द. दरम्यानच्या काळात YCM हॉस्पिटलने प्रीतीताईशी संपर्क साधला. हॉस्पिटलमध्ये एक किडनी फेल झालेल्या व्यक्तीची शुश्रूषा करणारे कोणीही नव्हते. NGOंनी पण त्यांची जबाबदारी घेण्यास नकार दिला. प्रीतीताईने तात्काळ त्या व्यक्तीला किनाऱ्यात आणले आणि त्यांना आधार दिला. आतापर्यंत किनाऱ्याविषयी सर्व दूर माहिती पसरली. पुणे सकाळ वृत्तपत्र, इतर वृत्तवाहिन्या यांच्या माध्यमातून तिच्या कार्याची दखल घेतली गेली. वृद्धांची संख्या वाढू लागली. पण प्रीतीताईला त्यावेळी आणखी एक जाणीव झाली, अनाथ वृद्धांनाही सांभाळणे, त्यांना आधार देणे हीही आता गरज आहे. या जाणीवेला प्रत्यक्षात उतरवून तिनं निराधार अनाथ वृद्धांसाठी शोध मोहीम सुरू केली. Footpath, railway station, bus stand, मंदिराबाहेर येथील वृद्धांना तिने प्रत्यक्ष भेटी दिल्या. त्यांना आश्रय हवा का, काही मदत हवी का, हे विचारण्यास सुरुवात केली. परंतु यास काही कायदेशीर प्रक्रिया आहे हे तिनं जाणलं. लगेचच तिनं कार्यपद्धती बदलली. सरकारी रुग्णालय, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांचेमार्फत किनारा वृद्धाश्रमाबाबत माहिती दिली. त्यांना एक निवेदन दिलं, कुठेही निराधार अनाथ वृद्ध आढळला तर कायदेशीर पूर्ततेसह आम्ही किनारामध्ये त्यांना आधार देऊ, असं पत्र तिनं दिलं. मला प्रीतीताईचं नवल वाटलं. मोबदला घेऊन ती वृद्धाश्रम चालवू शकत होती, पण तिनं तसं केलं नाही. निराधार वृद्धांनाही सांभाळण्याचा तिनं विडा उचलला. वडिलांची जागा आता अपुरी पडू लागली. मोठ्या जागेच्या शोधात असताना 11,000 चौरस फूट जागा अहिरवडे, तालुका मावळ येथे तिनं खरेदी केली. बांधकाम सुरू केलं. तिच्या कार्याने प्रेरित झालेल्या कंपन्या, सोशल क्लब्स, संस्था, दानशूर व्यक्ती यांच्या सहाय्याने दुमजली वृद्धाश्रम उभा राहिला. आज मितीला किनाऱ्यामध्ये 72 वृद्ध स्त्री पुरुष आहेत. हे अपंग, मतिमंद असे वृद्ध सर्व सण उत्साहाने साजरे करत असतात. 15 ऑगस्ट आता नुकताच झालेला सण त्यांनी उत्साहाने साजरा केलाय. किनाऱ्याला भेट दिली की हे लुकलुकते डोळे आपल्याकडे पाहत असतात. कंठ अक्षरशः दाटून येतो. आणि मग प्रीतीताईच्या या कर्मयज्ञात आपणही सहभागी व्हावे अशी प्रेरणा मिळते. किनारा संस्थेला स्वानंदी भरारी पुरस्कार, जिजाऊ पुरस्कार, अभया सन्मान पुरस्कार, अनेक पुरस्कार मिळालेले आहेत.
रात्री अपरात्री प्रीतीताईला फोन येतो. पुलाखाली, स्टेशनवर, रस्त्यावर एखादी वृद्ध व्यक्ती निराधार पडलेली अशी वार्ता येते. लगेचच प्रीतीताई 4 कर्मचारी सोबत घेऊन स्वतः ड्रायव्हिंग करत त्या स्थळी पोहोचते. त्या व्यक्तीला ताब्यात घेते. आवश्यक ती कायदेशीर पूर्तता केली जाते. पण हे काम सहज सोपं नाही. प्रीती व सहकारी यांना खूप त्रास होतो. या वृद्धांना असं वाटतं की हे कोण आलेत आपल्याला ताब्यात घ्यायला, आपल्याला तुरुंगात तर टाकणार नाही ना, शिक्षा तर होणार नाही ना, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात असतात. त्यामुळे ते त्यांना विरोध करत असतात. असे अनेक प्रसंग, अनेक दिवस, अनेक रात्री प्रीतीताईने घालवले आहेत. याबाबतीत तिचे अनुभव किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनेलवर आपण पाहू शकतो. ती एवढेच करून थांबत नाही. हे वृद्ध थोडे सेटल झाले की त्यांच्या नातेवाईकांचा शोध घेण्यास सुरुवात करते. अनेक आजी आजोबा यामुळे आपल्या स्वगृही परत गेले आहेत. एका दानशूर व्यक्तीने किनाऱ्याला एका तासात 1000 पोळ्या करण्याचं मशीन देणगी स्वरूपात दिलं आहे. किनाऱ्याचं काम पाहता पाहता प्रीतीताई आजूबाजूच्या खेड्यातील गरीब शेतकऱ्यांना त्यांच्या आठवडे बाजारामध्ये पोळी भाजीची अल्प दरामध्ये पॅकेट्स पुरवते. तसेच आदिवासी पाड्यावर अगदी दुर्गम भागात राहणारे वृद्ध यांना अन्नधान्य, कपडे, औषधे निशुल्क पुरवते. हे सर्व कार्य ती किनाऱ्याला आलेल्या देणग्यांमधून करते. या कामी 2 MSW झालेले कर्मचारी किनाऱ्यात कार्यरत आहेत. तसेच 2 डॉक्टर्स नियमित मेडिकल चेकअपसाठी तसेच इमर्जन्सीसाठी तिथे निशुल्क सेवा देत आहेत. इतर 11 कर्मचारी आहेत. उत्तम भोजन, स्वच्छता हे आणखी एक किनाऱ्याचे वैशिष्ट्य. जीवनाशी पैजा घेत प्रीतीने आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षण, प्रत्येक कण लोकसेवेसाठी जपलाय. निराधार अपंग वृद्धांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यामध्ये तिने खर्च केलाय. ती नेहमी म्हणते, माझे आई वडील हे माझं दैवत आहे. ती त्यांना खूप उच्च स्थानावर मानते. आरती प्रभूंच्या शब्दात सांगायचे तर, दुःख ना आनंद नाही, अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली कालही अन आजही.